हॅलो शेतकरी मित्रांनो, आलो आम्ही परत आज वावरात. काल लय पाणी पडलं, पण तरी वावरात आलो. कालचे उष्टे तासं निंद्याचे आहेत आज. पहिले निंदून घेतो आणि मग नंतर भाजीपाला लावतो, ओवा लावतो. या मग जेवायले. आताच पोचलो आम्ही वावरात. आज जेवायला आणलं करुटले, हे पाहू शकता तुम्ही करुटले. तुरीच्या डाळीत केले करुटले. हिरव्या मिरच्याचा ठेचा, शिमला मिरची आणली भाजून, पोळ्या. आज दोघीच जेवण करतो आम्ही, रुपा आणि मी. या जेवायले, कारण काल जेवलो नाही ना, तर लय थकला होता जीव, रस्त्यानं चालता नव्हतं येत, जेवल्यावरही चालता नव्हतं येत, म्हणून आज पहिले जेवण घेतो करून
तिकडे धर ना कमी.
आणि मग निंदतो. पाणी आजही येते. पटापट जेवण घेतो करून आणि निंदूनही घेतो पटापट. नंतर दुपारी भाजीपाला लावतो, ओवा लावतो. काल उरला ओवा लावता लावता, तोही लावून घेतो. जेवण केलं मस्तपैकी. आता आज काही 2 वाजे लोक आम्ही पाहत नाही, मांग लागलो निंद्याले तर 2 वाजतापासून मग पाहू, ओवा लावतो आम्ही. पाणी जवळच आणलं, तहान लागली तर प्यायले पाणी. <laughs> झालं आता निंदन चालू. तू म्हणता तिकडे जाऊ आपण करुटले आणायले, ते बाया वावरात ते नेतील नाही का मग? मग आपला जाऊन काय फायदा आहे तिकडे? त्याच्या वावरातले ते नेतीलच ना, आपल्या वावरातले आपण आणू. निंदन झालं, आता झाडाखालीच घेतो ओवा लावून. झाडाखाली सगळी जागा मोकळी आहे.
झाडाखाली ओवा येते का नाही येत, शेतकरी मित्र हो, कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण झाडाखाली जागा जास्त रिकामी आहे, तर झाडाखालीच लावू राहिली आज ओवा. तशी जागा लय रिकामी आहे, पण पाणी आल्यावर सगळं वाहून जाते ना, म्हणून झाडाखाली लावू राहिली. जतून वाहून नाही जात तर ती लावा लागते ओवा. हे सगळी जागा रिकामीच आहे, सगळं वाहूनही जायला आहे, पण वाहून जायला तर ती लावता येत नाही ओवा. निंता निंता लय हे होते, तकलीफ होते ओवा लावायले. लय एकात एक सगळे कामं येतात, निंदणंही होत नाही, ओवाही लावणं होत नाही. म्हणून पहिले आज निंदून घेतलं आणि नंतर ओवा लावायला सुरुवात केली. पाण्याचं वातावरण बनलंच तरी तरी लावणं आपलं काम आहे. पाणी आता वाहून नेऊ का नाही नेऊ, निसर्ग आहे शेवटी. प्रयत्न करणं आपलं काम आहे. निसर्ग जेवढं देईन तेवढं घेणं आपलं काम आहे. वावर खाली दिसलं तर काही ना काही लावत राहत. पिकलं तर लय मोठं पिकते, नाही पिकलं तर मग खायला सापडत नाही. अशी गोष्ट आहे वावराची. हे पहा, रुपा बी ओवा लावती. जती खाली जागा आहे तर ती लावू राहिली रुपा ओवा. आणि मी रुपा न मी पटापट लावून घेतो ओवा. आज निंदणही झालं आणि ओवा लावणं झालं. झालं समजा आता. ओवा लावणं झालं की जातो आम्ही घरी.
लय जवळ जवळ नका लावू, असं दूर दूर ला. लय मोठा डांगा होतात त्याचे.
या ओव्याच्या?
मागच्या वर्षी आपल्या वावरात केवढी पेंडी झालती. आणि यांना
ओवा लावणं झालं की जातो आम्ही घरी मग. पाणी नाही आलं, बरंच झालं आज. तर आम्ही दोघीच जणी होतो आज. चाललो आम्ही घरी आता. चाललो वावर पायत पायत. काही काकडीची येल लावेल हात, त्याला काही अजून काकड्या आल्या नाही. पायत चाललो, लागल्या का आल्या का, पण नाही आल्या. हे काकडीची येल सगळं गवतच झालं त्याच्यात, निंदल्या नाही गेले म्हणून.
चला मग, चला आता घरी. झाली सगळी पराठी पाहून, काकड्या पाहून झाल्या. हे पहा पराठी, अशी आहे आमची पराठी. कमेंटमध्ये सांगा कशी आहे तर.